Hello my friends, welcome to my channel Swapna's food corner. तर आज आपण घरच्या घरी मसाला करून पनीर पण मी घरीच केलेला आहे, पण त्याची रेसिपी मी शेअर नाही केली. तर घरच्या घरी मसाला करून आपण ही पनीरची भाजी करणार आहोत. एकदम ढाबा स्टाईल आहे, हॉटेल स्टाईल, त्यालाही मागे सारेल, विदाऊट एनी केमिकल ही आपण आज पनीरची भाजी घरीच करतोय. चला मग साहित्य आणि कृती बघून घेऊ. आज आपण पनीरची जी भाजी करतोय, याआधी पण आपण बघितलंय घरच्या घरी मसाला तयार करून पनीर पनीरची ग्रेव्ही कशी करायची. तर सर्वप्रथम इथं तेलात आपण पनीर परतून घेऊया. तेलात परतून घेतल्यामुळे पनीरचा कच्चेपणा जातो. तुम्ही असंच जरी घातलं ग्रेव्हीमध्ये तरी चालेल. मी इथं परतून घेते. तर आता मी काढून घेते. आता याच तेलात आपण ग्रेव्हीचा मसाला तयार करून घेऊया. कांदा, एक मोठा कांदा आहे. इथं मी थोडेसे खडे मसाले आणि एक चमचा हरभऱ्याची डाळ घेतली आहे. हे सगळे घालूया. खडे मसाले तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते घेऊ शकताय. तर आता याला छान परतून घ्यायचं. आता यात आपण एक आठ ते दहा काजू टाकायचे, एक टोमॅटो, त्याचबरोबर एक दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि इथं मी हे देठ घेतले कोथिंबिरीचे. हे कोथिंबिरीचे देठ यात ॲड करू. कोथिंबिरीच्या देठात किंवा भाज्यांच्या देठात फायबर भरपूर मिळतं आणि कोथिंबीर पटकन डायजेस्ट होते, आपल्या डायजेस्ट सिस्टीम पटकन ते स्वीकारतं किंवा घेतं, त्याचा चोथा तयार होत नाही, डायजेशन पटकन होतं. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आणि आता यात मी एक कपभर पाणी ॲड करते आणि याला दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. आता हे सगळं ग्रेव्हीचा जो मसाला आहे तो छान शिजलेला आहे. मी गॅस ऑफ करते. आता याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आणि याची एक फाईन अशी पेस्ट करून घ्यायची. ही सगळ्या जिन्नस आपण जे सारणासाठी ग्रेव्हीसाठी घेतलेलं होतं ते पूर्ण पेस्ट करून घेतलेली आहे.
कढईत मी दोन चमचे तेल घेतलेत. आता त्यात आपण बारीक चिरून घेतलेला एक कांदा घालूया. कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. कांदा छान सोनेरी रंगावर तळून झालेला आहे. मी इथं एक दोन तीन मिरच्या आपण ह्या अशा उभ्या कट करून घ्यायच्या. त्याचबरोबर थोडेसे काजू जे आहेत ते कट करून घेतलेत, ते काजू पण या तेलात परतून घ्यायचे. थोडासा काजूचा रंग बदलला की मग आपण पुढची प्रोसेस करून घ्यायची. थोडं एक अर्धा मिनिटभर याला परतून घेऊया. काजू खूप जास्त डार्क किंवा करपवू नका, मग काजूची कडवट अशी चव लागते. आता ही आपण तयार करून घेतलेली पेस्ट छान तेलात परतून घ्यायची. इतपत परतून घ्यायचं की हे सगळे मसाले तेल सोडायला लागतील. इथंपर्यंत आपण मस्त असं परतून घ्यायचं. मसाले छान तेल सोडलेले आहेत. आता आपण त्यात चवीनुसार आवडीनुसार लाल मिरची पावडर घालूया. एक दोन चमचे मी इथं घालते. चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि आता यात आपण घालतोय पनीर आणि पनीरचे क्यूब्स घालून याला व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आणि गरजेनुसार यात पाणी घालूया. पाणी घालायचं आणि छान उकळी येऊ द्यायची आता याला मस्तच. तर आता याला आपण छान अशी उकळी येऊ देऊ, म्हणजे सगळे मसाले पनीर काजू एकदम छान मसाले ॲब्सॉर्ब होतील आणि एक छान अशी थिक पेस्ट तयार होईल, म्हणजे ग्रेव्ही तयार होईल. तर आता थोडीशी कसुरी मेथी आणि मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालूया. तर तयार आहे आपली घरच्या घरी पनीर पण घरीच केलेलं आणि याच्या ग्रेव्हीचा पण मसाला आपण घरीच तयार केलो. तर आता मी गॅस ऑफ करते. तर तयार आहे आपली पनीर मसाला किंवा काजू पनीर. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा. घरच्या घरी मस्तपैकी ही पनीरची भाजी ढाब्याला रेस्टॉरंटला सुद्धा मागे सारेल अशी. Thank you.